सर्व सुखाचे आगर बापा रुक्मा देवी वरा दोहा विठ्ठल सर्व सुखाचे आगर बापा रुक्मा देवी वरा दोहा विठ्ठल
उपस्थित नागडे गावातील सर्व ग्रामस्थ, विशेष करून भजनी मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ,
थांबून घ्या थोडं.
ऐका,
आणि अशा या गावामध्ये
नंतर वाटा, नंतर वाटा.
महिला मंडळ दोन मिनिटं शांत बसा. बाबा आपल्याला काय सांगतायत त्याच्याकडे लक्ष द्या.
आणि गावामध्ये एक राहणारा परिवार आहे आणि त्या परिवाराचा नामोल्लेख अर्थात रावसाहेब चंद्रभान चन्ने याच गावातील रहिवासी आहे आणि त्यांना दोन मुलं आहे, ज्ञानेश्वर चन्ने आणि गणेश चन्ने. असा दोन मुलं च्या माध्यमातून आणि त्यांच्या वडिलांनी ही छान उत्कृष्ट अशी वास्तू या ठिकाणी बांधली आहे. वास्तू बांधून या ठिकाणी ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून देवदेवतांना या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. देवदेवतांना आमंत्रित करून पाटावर सुपारीच्या माध्यमातून देवांना आह्वयावी स्थापयामी देवदेवतांची स्थापना केली आहे. आणि त्याच अनुषंगाने नवचंडी त्याच वास्तुशांतीला जोडून नवचंडी हा एक यज्ञ, हा एक विधी या ठिकाणी केला आहे. अशा या वास्तुशांतीच्या निमित्ताने आणि या चन्ने परिवाराने हरिभक्तपरायण चन्ने महाराजांनाही आमंत्रित केलं आहे. त्याचप्रमाणे या चन्ने परिवाराने आप्त इष्ट सगे सोयरे मित्रमंडळ विशेष करून भजनी मंडळालाही या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. आणि आमंत्रित करून आता सर्वांना या परिवाराने प्रसाद महाप्रसादाचंही आयोजन नियोजन केलं आहे. असं आयोजन नियोजन करीत असताना या ठिकाणी छान अशी वस्तू मनुष्याच्या एक मूलभूत मूलभूत गरजा आहे, त्या अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. अन्न, वस्त्र आणि निवारा, ही निवाऱ्याकरता ही एक वास्तू. आता हा आत्ता काळापूर्वीचा काळ फार वेगळा होता. आता अन्न, वस्त्र याची तर काय आता कमतरता राहिली नाही. बिचारे ते आलमारीतले कपडे अक्षरशः केविलवाणी पाहत्या महिलांकडे पुरुषांकडे, आमचा कधी नंबर लागल, ह्या दिवाळीला लागल, दसऱ्याला लागल, संक्रांतीला तरी आमचा नंबर लागल आणि अशी ती खिलबिल आणि ते कपडे ड्रेस अक्षरशः अलमारीमध्ये आणि नाराज होऊन जातात, त्यांचा नंबर येत नाही अशी कपड्याची. आणि आता अलीकडच्या ह्याच्यामध्ये आणि झालेली या अवस्था आहे. अन्नाचा आता काय प्रश्न नाही. या हरिभक्त परायण या ठिकाणी आणि महाराज आलेले आहे, रामनाथ महाराज यांचाही सर्वांनी टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करा. अन्न पस्तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी अन्नाचा फार तुटवडा, भयानक परिस्थिती असायची. आषाढ श्रावण म्हणलं का गोरगरिबांच्या आणि घरामध्ये धान्याचा फार मोठा तुटवडा. आजकाल सरकारी आता जेवढा लागेल त्याच्या बी चौपट येत, त्याच्यामुळे अन्नाचाही का अन्नदान अन्नाचाही काही विशेष करी आणि या मूलभूत गरजामध्ये जरी असला त्या मूलभूत गरजामध्ये अन्न, वस्त्र, निवारा. आता निवारे ही फार पूर्वी तर कोप्या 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 कोप्याला आता अलीकडे तर पाचच मिळणं शक्य झालं नाही, तर सर्वच पत्रे आणि सर्वच स्लापवर आले. चला, एक जुन्या काळची परंपरा आहे अन्न, वस्त्र आणि निवारा. म्हणून या परिवाराने जोडून या धन उत्तम व्यवहार, याचा उत्तम उत्कृष्ट व्यवहार करून एक चांगली मोठी आणि तीन मजली का दोन मजली? अ? दोन मजली, दोन मुलांकरता का? वा वा वा. आई वडिलांनी कुठं राहायचं? तिसऱ्यावर. वा, दोन मुलांकरता व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि त्यांची व्यवस्था तिसऱ्या मजल्यावर करण्याचं नियोजन आणि त्यांच्या माध्यमातून आहे. असो, काही हरकत नाही. आणि अशा या प्रकारे जोडून या धन उत्तम व्यवहारी उदास विचार देवी काय अशी छान वास्तू या ठिकाणी बांधली आहे. वास्तुशास्त्र ठराविक ठोक तारे आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असावं. आग्नेय दिशेला स्वयंपाक म्हणजे किचन असावं. निवृत्ती कोपऱ्यामध्ये जी निवृत्ती बाजू आहे त्यामध्ये घर मालकाची रूम असली पाहिजे, म्हणजे त्याच्या म्हणण्याप्रमाणे बाकीचे सगळे मग इकडचे ह्या दिशेकडचे ऐकतात.
म्हणून आणि घर मालकाची जी काही रूम आहे, खोली आहे, ती निवृत्ती कोपऱ्यामध्ये असावी. आणि विद्यार्थ्यांकरता ईशान्य कोपऱ्यात, अर्थात ईशान्य खोली, ईशान्य कोपरा, त्या ठिकाणी देवतांचं देवघर असावं. म्हणून ईशान्य कोपऱ्यात ईश्वर, आग्नेय कोपऱ्यात अग्नी आणि निवृत्ती कोपऱ्यात मास्टर घराचा मालक आणि त्याची ती जागा असावी, त्याची ती बेडरूम असावी. वायव्य कोपऱ्यामध्ये आणि मुलांकरता काही शिक्षणाचा अभ्यास करण्याकरता ती खोली असावं, तिच्यात काही सामान सुमान जड वस्तू ठेवल्या तरी चालू शकतात. निवृत्ती हे कोपऱ्यामध्ये आणि काही जड वस्तू ठेवल्या तर चालू शकतात. आणि असा एक ठोक वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हा ठोक टाळा. आणि समोर घराच्या समोर तुळशी वृंदावन असावं. तुळशीची या महिन्यामध्ये ते तुळशीचा पूजनाचा विशेष काही महिमा आहे. कार्तिक या चालू असलेला हा कालावधी कार्तिक स्नान म्हणून म्हटलं आहे. कार्तिक स्नान म्हणजे दिवस उगायच्या अगोदर जवळजवळ ते स्नान झालंच पाहिजे. म्हणून स्नानाला फार या महिन्यामध्ये महत्व आहे. जो दिवस उगायच्या अगोदर ज्याचं स्नान होईल त्याला बहुत पुण्य. जो कोणी पहाटे, हा गरमू राहिला महाराजजी, आता काय करतात दोन मिनिटं आता, हा. या महिन्यामध्ये जो कोणी पहाटे उठून स्नान करील आणि पांडुरंगाच्या, महादेवाच्या, गणपतीच्या, मारुतीच्या कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन भगवंताचं स्मरण करील. आत्ताच आमचे भजनी मंडळ म्हणाले, तुम्ही सनकादिक संत म्हणाविता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, माझी भाकावी करुणा, विनवा पंढरीचा राणा. पुढं तुका म्हणे मज आठवामुळे लवकरी पाठवा. हे ब्रह्मदेवाचे चार मुलं सनकादिक संत, आणि या संतांना ही मंडळी विनंती करतात, तुम्ही सनकादिक संत म्हणाविता कृपावंत, एवढा करा उपकार. त्या देवाला आमचा भजनी मंडळाचा नवी सगळ्या नागडे गावाच्या भाविकांचा नमस्कार सांगा. म्हणून एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, माझी भाकावी करुणा, विनवा पंढरीचा राणा. अशी सनकादिकांचा हा अभंग आताच आमची भजनी मंडळ म्हणाले.
चला सांगण्याचं तात्पर्य. आणि अशा या वास्तुशांतीच्या निमित्ताने आणि हा नवचंडी अर्थात प्रसाद, महाप्रसाद, भोजन हे सर्व इत्यादी कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. विशेष करून या महिन्यामध्ये जो कोणी अन्नदान करतो, जो कोणी वस्त्रदान करतो, जो कोणी ब्राह्मणाला दानधर्म करतो, जो कोणी पहाटे भगवंताच्या मंदिरामध्ये भजन पूजन करतात, काकडा करतात, तुळशीची पूजा करतात महिला वर्ग, आवळ्याच्या झाडाची पूजा करतात महिला वर्ग, या सर्व गोष्टीला विशेष विशेष असं महत्व दिलं आहे. म्हणून इतर महिन्यामध्ये केलेले सत्कर्म पुण्यकर्म ब्रह्मदेवाने मोजून पाहिलं आणि मोजत असताना ज्या वेळेस सगळ्या महिन्यांचं सत्कर्म, प्रत्येक महिन्याचं सत्कर्म आणि या कार्तिक महिन्याचं सत्कर्म तरुजू काट्यामध्ये मोजायला टाकलं, तर या कार्तिक महिन्यामध्ये जे काही सत्कर्म, आताची भजनी मंडळ भजन म्हणले आणि गुरुजींनी या ठिकाणी नवचंडीचा पाठ करून आणि या ठिकाणी होम हवन केलं, देवदेवतांना भोजन दिलं. नवचंडीचे पाठ करणे म्हणजे देवीला बोलावणे आणि होम हवन करणे म्हणजे देवीला जेवू घालणे, हा सरळ सरळ त्याचा अर्थ. म्हणून नवचंडीच्या ठिकाणी तो जो होम हवन असतं आणि ते देवीला भोजन असतं, देवदेवतांना भोजन असतं. म्हणून या महिन्यामध्ये जो कोणी अन्नदान करील, म्हणून या चन्ने परिवारांनी पहा या कार्तिक व्रताच्या महान पर्वकाळावर अन्नदानाचाही पुण्याचाही भाग त्यांनी घेतलेला आहे. त्यांना फार अपार पुण्य या माध्यमातून लाभणार आहे. कारण हा कार्तिक महिना या व्रताचा, या महिन्याचा विशेष महिमा आहे. म्हणून कार्तिक महिन्याचं सत्कर्म, मग ते पहाट भजन, काकडा, तुळशीची पूजा, आवळ्याच्या झाडाची पूजा, अन्नदान, वस्त्रदान आणि अनेक काही सत्कर्म त्याच्या अंतर्गत असलेले. आणि त्या सत्कर्माचं पारड बारा अकरा महिन्याच्या ह्याच्या सत्कर्मापैकी अकरा या कार्तिक महिन्याचं जे सत्कर्म पारड्यात टाकलं ते पारड जड भरलं. असा हा ब्रह्मदेवाने काढलेला हा निष्कर्ष आहे. म्हणून चला आपल्या या परिसरामध्ये आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या महिन्यामध्ये अनेक अनेक मंदिरामध्ये काकडा भजन असतं. कार्तिक स्नानाचा कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिकी पौर्णिमा असा महिनाभराचा उत्सव असतो. म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम कोपरगाव पेठ समाधीस्थान या ठिकाणी रोज सात आठशे लोक जमतात, हजार लोक जमतात आणि तो काकडा त्या ठिकाणी दोन तास चालतो. आणि असं ही एक व्रत, कार्तिक, त्याला कार्तिक व्रत म्हणतात, कार्तिक स्नान म्हणतात, काकडा म्हणतात. हे दोन तासाचं ते अनुष्ठान, दोन तासाची ती उपासना, दोन तासाचा तो एक नामस्मरण यज्ञ, नाम यज्ञ, जप यज्ञ असा हा तो उत्सव राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या समाधीस्थानावर होत असतो. आपल्यालाही सर्वांना जेवढा कधी काही व्हायला राहिला, सात आठ दहा दिवस राहिले, आठ नऊ दिवसच राहिले असतील आता. हा, पाच तारखेला काकड्याची समाप्ती आहे. आपल्या सर्वांना रामनाथ महाराजांनाही आमंत्रण, सन्नी महाराजांनाही आमंत्रण, आपल्या नागडे गावाच्या सर्वांना, सर्व परिवारांना आणि पाच तारखेचे काल्याच्या कीर्तनाची सांगते करता आपल्याला आमंत्रण. मध्यंतरीही केव्हाही काकडा आरती ओवाळायला आले तर सर्वांना काकडा आरती ही दिल्या जाईल. आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जेवढे काकड्याला लोक जमतात सगळ्यांना सात आठशे लोकांना रोज चहा असतो. आपल्याकडे दोन पाहुणे आले तर कानपेटी कुठन, कबशी कुठन, पलीकडून शेजारून साखर आणा काय काही अशी गडबड होऊन जाती. तर सात आठशे लोकांची अगदी म्हणजे जिथलं तिथलं सगळं व्यवस्था. काकडा सुटतो कुठं सगळ्या बस बसायला सगळ्याला पट्ट्या असतात, ते जे आपापल्या जागेवर जाऊन बसतात. लगेच बसले कुठे नाही तर लगेच लगेच सगळ्याला चहा वाटपणारी मंडळ असतात, ते सगळ्याला चहा देतात. चहा वाटप झाले का लगेच मग कोणी आता हे दिवाळीची बऱ्याचशा घरी लाडू चिवडा हे असतं आणि सगळ्याला लाडू चिवडा रोज, एक दिवस नाही रोज काही ना काही कोणीतरी मग काही नाश्ता आहे आमचं, लाडू चिवडा केळी फळ अनेक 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 असे. तर असा एक उपक्रम त्या ठिकाणी असतो. म्हणून पुन्हा एक वार आपल्या सर्वांना आमंत्रण, काकड आरती ओवाळण्याकरता आपण आपल्या आपल्या सोयीनुसार यायचं आहे. नाही त्याशी जमलं तर शेवटच्या दिवशी आणि त्या ठिकाणी कार्याच्या कीर्तनाने सांगता सांगताच्या निमित्ताने प्रसाद महाप्रसादाचे आयोजन केलं आहे. तेही आपल्या सर्वांना आमंत्रण. पुन्हा एक वार या ठिकाणी रावसाहेब चंद्रभान चन्ने या परिवाराने छान वास्तू बांधली आहे आणि या वास्तूला राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने शुभेच्छितो आणि या वास्तूमध्ये त्यांना सुख, शांती, समाधान आणि प्राप्त हो, लाभो अशी शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. सद्गुरू
स्वामी महाराज की जय.
चला लवकर लवकर आता हे जेवण ठेवले ना?
हो, जेवण ठेवले.
पुढे इथंच बसवायचे का? तिकडे सांगितलं.